नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. येणाऱ्या सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी येते आहे देवशयनी आषाढी एकादशी आणि या दिवसापासून सुरुवात होतो पवित्र असा chaturmas. Chaturmas म्हटलं आणि एकादशी म्हटलं की आपल्याला आठवण येते, आपल्या डो डोळ्यासमोर उभे राहतात आपले लाड लाडके विठू माऊली, आपले विठोबा. तर या विठोबांना संपूर्ण सृष्टी, संपूर्ण जग हे तुळशीपत्र अर्पण करत असतात. पण हे तुळशीपत्र vitthal भगवानांना का अर्पण करतात? जर तुम्ही तुळशीपत्र अर्पण केलं असेल, एक जरी पान तुम्ही तुळशीपत्र अर्पण केलं असेल तर त्याच त्याने काय होते, त्याचे फायदे आपल्याला, आपल्या या जीवात्म्याला काय होतात, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की विठ्ठलाला तुळस आणि मंजिरीचा हार का अर्पण करतात. प्रत्येक महाराष्ट्रीयनांना आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे pandharpurचे विठोबा आहेत आणि त्याचमुळे संपूर्ण महाराष्ट्रीयनांना, संपूर्ण मराठी माणसांना विठ्ठलाला तुळस का अर्पण करतात हे माहिती असायलाच हवे. तर चला बघून घेऊया. पण त्याआधी सगळ्यांना नम्र विनंती की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून त्यातलं ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. तर चला बघून घेऊया की विठ्ठलाला तुळस आणि मंजिरीचा हार, हार का अर्पण करतात बरं. तीन वर्षाची tulasi आपले छोटे छोटे हात जोडून विठ्ठलाला नमस्कार करत होती आणि चांगली बुद्धी दे अशा बोबड्या बोलाने तिने त्याला सांगितले आणि तिथला छोटा झाडू घेऊन जसे जमेल तसे देऊळ ती स्वच्छ करू लागली. येणारे जाणारे कौतुकाने पाहत होते आणि कसे व्हायचे या पोरीचे म्हणून देव दर्शन घेऊन जात होते. तुळशीला सगळे तुळ tulasi म्हणत. ती हे ऐकून नुसतीच गोड हसे. तिला यातले काहीच कळत नव्हते. हळूहळू tulasi विठ्ठलाची परमभक्त झाली. रोज देऊळ झाडणे, फुले गोळा करणे, त्यांचा हार करणे, जमेल तशी भक्तिगीते गाणे आणि दिन असा दिनक्रम तिने आखून घेतला. येणारा जाणारा प्रत्येक जण हळहळत असं कसं होणार या मुलीचं, कारण tulasi होतीच तशी.
अत्यंत काळी, उंचीला कमी. तुलसीला रोज हे ऐकून पाठ झाले होते, पण ते असे का म्हणतात हे मात्र कळाले नव्हते. एके दिवशी एक बुवा कीर्तन करत होते. त्यात काळ्या विठ्ठलाचे वर्णन ते कळू करू लागले. त्याची मनापासून भक्ती केली तर तो कसा भक्तांना प्रसन्न होतो हे ते सांगत होते. आणि त्यांच्याजवळ एक फोटो होता, त्यात तुलसीला तिचे प्रतिबिंब दिसले आणि मग तिच्या लक्षात आले की लोक रोज असे का म्हणतात ते. दुसरे दिवशीपासून तिने लोकांना सांगून टाकले, मी काळी आणि तो vitthal पण काळा, तो माझ्याशी लग्न करेल, तुम्ही कोणी माझी काळजी करू नका. तेव्हा लोक हसून तिची चेष्टा करू लागले. आता तर तिने ध्यासच घेतला, लग्न करेन तर विठ्ठलाशीच. तिने विठ्ठलाला साद घालायला सुरुवात केली. रात्रंदिवस ती अखंड नामस्मरण करू लागली. हळूहळू तिच्या अंगातले त्राण कमी होऊ लागले. सगळे तिला नाद सोडायला सांगू लागले, पण व्यर्थ. इकडे विठ्ठलाने रुक्मिणीला सांगितले, मला धर्तीवर ताबडतोब जावे लागेल, माझा भक्त माझी आठवण काढतो आहे. रुक्मिणी म्हणाली, चला जाऊ पटकन. विठ्ठलाने मनाई केली. बायकांचा स्वभाव मुळातच संशयी, मग रुक्मिणी कशी सुटेल? तिने प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात केली. ती आहे का तो आहे? पण विठ्ठलाने काहीच सांगितले नाही. इकडे तुशी tulasi शेवटच्या घटका मोजू लागले. विठ्ठलाचे लक्ष उडाले. भक्ताला असे पाहणे त्याला जमेना. तो धावत आला. तोपर्यंत तुलसीचे सगळे अंग थंड पडले होते. तिचा प्राण फक्त तिच्या टाळूत होता. केसातून तो बाहेर पडणार इतक्यात देवाने तिचे केस वरच्यावर धरले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याचे थेंब तुलसीच्या डोक्यात पडले आणि त्याच्या मंजिऱ्या झाल्या. देवाने तुलसीला सांगितले, तू माझी खरी भक्त आहेस. तू सदैव माझ्या जवळ राहशील. तू तुझ्या भक्तीने माझ्या हृदयात स्थान मिळवले आहेस. माझ्या अश्रूंच्या ज्या मंजिऱ्या झाल्यात त्यातून तुळस उगवेल तुझ्या नावाची, आणि इथून पुढे मंजिऱ्या असलेल्याच तुळशीचा हार मला घातला जाईल आणि तू माझ्या अखंड सहवासात राहशील. युगानुयुगे तेव्हापासूनच कायम विठ्ठलाला मंजिऱ्या असलेल्या तुळशीचा हार अर्पण केला जातो. तर अशी होती भगवान pandurang आला म्हणजेच विठ्ठलाला तुळशीच्या मंजिऱ्या असलेला हार का अर्पण करतात याची कथा.
तर आता आपण बघून घेऊया की जीवनामध्ये जर कोणीही भक्ताने, कुठल्याही भक्ताने अगदी निस्सीम मनाने, निस्वार्थ भावनेने आणि प्रेमळ अंतःकरणाने या प्रेमळ विठू माऊलीला तुलसीपत्र जर अर्पण केले तर त्याच्या जन्मोजन्मीचा उद्धार होतो. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.